हाय, मी चैताली ज्योतिराम पवार, डोंबिवलीवरून. मला शेअर्सची आणि ट्रेडिंगची फार आवड होती, पण कुठल्याही प्रकारचं नॉलेज नव्हतं किंवा कुठल्याही प्रकारचा योग्य कोर्स करायला वेळही नव्हता. एकदा मला अमर सरांचा व्हिडिओ फेसबुकवर बघितला मी आणि त्याप्रमाणे त्यांचा फ्री वेबिनार अटेंड केला आणि WealthBoost Magic indicator घेतला. त्याच्यानंतर सरांच्या ऑफिसलाही मी पुण्याला व्हिजिट केली. अगदी तिथे मला शेखर सरांनी, त्यांच्या टीमनी पूर्णपणे गायडन्स दिला. अगदी मला म्हणजे डिमॅट अकाउंटचा ॲप कसा घ्यायचा, तो यूज कसा करायचा, ही सगळी माहिती त्यांनी मला ट्रेनिंगमध्ये दिली. त्याच्यानंतर मी काही माझ्या चुकीमुळे खूप लॉस केला, पण नंतर असं ठरवलं फिक्स की नाही, सरांच्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे आणि त्यांच्या ह्याच्याप्रमाणेच कॉल राहायचं, होल्ड करायची पोझिशन घ्यायचा. आणि हे ठरवलं मी नोव्हेंबरपासून ट्रेडिंग करायला सुरुवात केली प्रॉपर सरांच्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे, गायडन्सप्रमाणे. फक्त 10,000 कॅपिटलमध्ये मी 100% अगदी 10,000 प्रॉफिटमध्ये आहे. मी सगळ्यांना हीच विनंती करेन की खरंच अगदी सामान्य गृहिणीसुद्धा हा ट्रेडिंगचा बिझनेसच म्हणता येईल. ट्रेडिंग आपण नॉर्मली करू शकतो. अगदी चपात्या करता करता सरांच्या फक्त इन्स्ट्रक्शन फॉलो केल्या तरी पण खूप व्यवस्थित आपण ह्याच्यातनं प्रॉफिट कमवू शकतो. खरंच thanks WealthBoost Magic team. धन्यवाद सर.